नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद भरतीमध्ये एक महत्वाचं नवीन परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकानुसार एका नवीन उमेदवारांना जे आहे तर ते आता संधी मिळणार आहे. या उमेदवारांची पुन्हा आता निवड होऊ शकते. तर काय आहे परिपत्रक, काय आहे माहिती, संपूर्ण डिटेल्स आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवेसाठी सर्व समावेशक बॅच TCS IB pace pattern नुसार आपण लॉन्च केलेली आहे. रेकॉर्डेड पद्धतीची बॅच आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ऍप तुम्ही डाउनलोड करा किंवा आपला 8888996116 या नंबरला कॉल करा. बघूया काय आहे माहिती. बघा, हे जे आहे तर ते परिपत्रक आलेलं आहे ग्राम विकास व पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून 13/6/2025 रोजी आलेलं हे परिपत्रक आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये बघायला मिळू शकतं, बघा तात्काळ म्हणजे लगेच त्यांनी ती गोष्ट सांगितलेली आहे. प्रति अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, सर्व सर्व जिल्हाधिकारी. विषय काय होता? सरळ सेवा भरती 2023 अतिरिक्त निवड सूची तयार करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन मिळवण्याबाबत. म्हणजे अतिरिक्त निवड यादी सूची त्यांना जी आहे तर ती तयार करायची आहे. काय बातमी आहे पाहूया. बघा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती 2023-24 अंतर्गत निवड सूची व प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार संपल्यानंतरही पदे रिक्त राहत असल्यास अनाथ व दिव्यांग समांतर आरक्षण वगळून इतर उर्वरित पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची आणि प्रतीक्षा तयार करण्यास व सदर सूचीचा कालावधी 6 महिने इतका वाढवण्यास विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता देण्यात येत आहे आणि त्यानुसार कारवाई करावी. आता खूप ठिकाणी काय होते, समजा फॉर एक्झाम्पल मी आरोग्य सेवक म्हणतो, काही मुलं पहिले पालघरला सिलेक्ट झाले होते, नंतर त्यांचं पुण्याला पण नाव आलं तर ते पुण्याला गेले पालघरचं सोडून, मग पालघरची जागा रिक्त झाली. तसेच काही मुलं तलाठी म्हणून जॉईन झाले, त्यांचं झालं. परत तलाठीवाले काही PSI झाले, काही महसूल सहाय्यक झाले, काही लिपिकच्या 7000च्या लॉटमध्ये सिलेक्ट झाले. तर अशांनी नंतर डिपार्टमेंट चेंज केलं, त्याच्यामुळे त्या जागा पुन्हा ज्या आहेत तर ते रिक्त राहिल्या. एक एक उमेदवारांनी 2 पेक्षा अधिक पदं घेतली, त्याच्यामुळे कुठलं ना कुठलं पद हे रिक्त राहणारच होतं. तर अशा याच्यामुळे काय होतं की पद रिक्त राहत होती प्रतीक्षा सूची लावून सुद्धा. मग याच्यासाठी त्यांनी काय केलं की प्रतीक्षा सूची जी वेटिंग लिस्ट असते ती फक्त 1 वर्षासाठी असते ना, मग त्यांनी काय केलं, या वेटिंग लिस्टचा कालावधी वाढवलेला आहे. अशाच पद्धतीचा कालावधी त्यांनी तलाठीसाठी जो आहे तर तो वाढवलेला होता. आता हाच कालावधी त्यांनी ZP साठी वाढवलेला आहे, ज्याच्यामध्ये ग्रामसेवक जे आहे, आरोग्यसेवक, कृषी सेवक अशी जी काही वेगवेगळी पद होती तर त्या पदांना आता फायदा होणार आहे. ज्या उमेदवारांनी 2023 मध्ये एक्झाम दिलेली होती आता त्या उमेदवारांची मात्र नवीन सरकारी नोकरीसाठी जे आहे तर ती निवड होऊ शकते, त्यांचं निवड यादीत नाव येऊ शकतं किंवा प्रतीक्षा यादीत त्यांचं नाव जे आहे तर ते येऊ शकतं. म्हणजे अशा उमेदवारांना एक चांगली संधी जी आहे तर ती आता मिळू शकते. ओके.
बघा, zp bharti 2023 ची जाहिरात आलेली होती. फॉर एक्झाम्पल ही नगरची जाहिरात होती. तर या जाहिरातीमध्ये जेवढे काही पद असतील ना हा त्यांचा समावेश असणार, याच्यात नवीन पद ऍड होणार नाही. हे फार उमेदवारांना वाटतं की या वाढल्यामुळे येणारी 75,000 पद भरतीवर परिणाम होईल, असं काही होणार नाही, कारण की हे आधीचेच पद होते. फॉर एक्झाम्पल आधी 100 पद मंजूर असतील ना तर ती प्रतीक्षा यादी सूची वगैरे 100 साठीच असेल. नवीन जे काही रिक्त झाले असतील त्यांना ते संधी जी आहे तर ते मिळणार नाही. परंतु जे काही त्यावेळी रिक्त पद होते दिव्यांग अनाथ आरक्षण सोडून बाकीच्यांना संधी जी आहे तर ते इथं मिळू शकते. तर ही होती अपडेट. कशी वाटली अपडेट हे नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.